कधी तुम्ही गरम मिठावर शेंगदाणे टाकले का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी लहानापासून तर मोठ्यापर्यंतचा सगळ्यांचा असा आवडीचा पदार्थ घेऊन आलेली आहे, जो आपण झटपट बनवू शकतो आणि घरच्या घरी बनवून आपल्या मुलांना नक्कीच देऊ शकतो. त्याच्यासाठी बघा, इथे मी पाऊण कप असे शेंगदाणे घेतलेले आहे. आता पाऊण कप म्हटलं तर अंदाजे अर्धा पाव हे शेंगदाणे येतात. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच असं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे शेंगदाणे जे आहे याच्यामध्ये चमच्याने आपल्याला याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्यामधलं जे मीठ आहे ते पूर्णतः मिक्स होईल. अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करायचं आहे. शेंगदाणे छान असे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक तास हे शेंगदाणे अशा प्रकारेच मुरू द्यायचे आहे. शेंगदाणे छान असे मुरल्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं जे मीठ आहे ते या शेंगदाण्याला छान असं लागलं जाईल. तर इथे बघू शकता एक तास पूर्णतः झाले आहे आणि शेंगदाणे पण आपले छान असे मुरलेले आहे. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीवर आपल्याला अशा प्रकारे हे शेंगदाणे पूर्णतः काढून घ्यायचे आहे. आज आपण छान असे खारे शेंगदाणे बनवणार आहोत. खारे शेंगदाणे म्हटलं की लहानापासून तर मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खाल्ला जाणारा हा पदार्थ. आज आपण जे खारे शेंगदाणे बनवणार आहोत त्याच्या दोन पद्धती पाहणार आहोत, तर म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्णतः शेंगदाणे चाळणीवर काढल्यानंतर आता आपल्याला हे शेंगदाणे दोन ते तीन तास उन्हामध्ये छान असे वाळून घ्यायचे आहे. तरी मी इथे तीन तास हे शेंगदाणे छान असे उन्हात वाळून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले शेंगदाणे छान असे वाळलेले आहे. आता उन्हाळा आहे आणि ऊन खूप असे तापत आहे, म्हणून दोन ते तीन तासात उन्हाळ्यामध्ये हे जे शेंगदाणे ते छान असे वाळले जातात. तर तुम्ही बघू शकता मी एका याचं अशा प्रकारे साल काढून पाहिलं तर साल छान असं निघालं, म्हणजेच आपले शेंगदाणे जे आहे ते छान असे वाळून तयार आहे. आता आपल्याला एकीकडे कढई गॅसवर ठेवायची आहे आणि कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे आणि कढई गरम झाली म्हणजे याच्यावर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ आपल्याला इथे थोडं कमी जास्त आपण आपल्या हिशोबाने जेवढे शेंगदाणे त्या हिशोबाने करू शकतो. तर इथे मी बघा थोडं असं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मीठ जे आहे हे आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता मीठ छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे ते शेंगदाणे. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे खारे शेंगदाणे बनवण्याची पद्धत पाहिली का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता मी पूर्णतः जे शेंगदाणे आहे ते अशा प्रकारे मिठावर घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे जे आहे ते मंद आचेवर अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला गॅसचा पावर पूर्णतः मोठा करायचा नाही, तर मध्यम आचेवरच आपल्याला हे शेंगदाणे पूर्णतः भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला जो ओलावा आहे तो पूर्णतः निघून जाईल व आपले जे शेंगदाणे आहे ते छान असे भाजले जातील. तर इथे या प्रकारे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. खारे शेंगदाणे म्हटलं की उपवास असो वा अदर काही, खारे शेंगदाणे आपण नेहमीच खातो. जसं की आपण कधीही जर प्रवासाला बसमधून जात असू तेव्हा आपण आवर्जून खारे शेंगदाणे घेतो किंवा आपल्यासोबत जर मुलं असतील तर मुलं आपल्याजवळ हट्ट करतात की आई खारे शेंगदाणे घेऊन दे. बसचा छान असा प्रवास आणि त्याच्यासोबत आपले हे खारे शेंगदाणे. तुमची पण एखादी जर बसमधली अशा प्रकारची आठवण असेल तर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपण शेंगदाणे भाजून घेत आहे आणि शेंगदाणे आपले बऱ्यापैकी भाजले गेलेले आहे. आता मी जेव्हा अशा प्रकारे साल काढून पाहत आहे तर साल निघत आहे, पण त्याच्यामध्ये असलेला थोडा ओलावा तसाच शिल्लक आहे. आपण आणखी हे जे शेंगदाणे आहे ते थोडे भाजून घेऊया. इथे काय झालं, मीठ मला थोडं कमी वाटत आहे म्हणून मी इथे थोडं मीठ घालून घेणार आहे. हे शेंगदाणे पूर्णतः भाजण्यासाठी इथे मला अर्धा तास पूर्णतः लागलेला आहे. म्हणजेच आपले जे शेंगदाणे आहे ते आपण अर्धा ते पाऊण तासात आपल्या घरच्या घरी छान असे बनवू शकतो. म्हणून तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे शेंगदाणे नक्की बनवा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपले इथे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे. आता जेव्हाही आपण गॅस बंद करू तेव्हा आपल्याला डायरेक्ट हे शेंगदाणे काढायचे नाही, तर आपल्याला अशाच प्रकारे हे शेंगदाणे या मिठामध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जर आणखी थोडाफार ओलावा जर शिल्लक असेल तर तो ओलावा या मिठामुळे तुटला जाईल व आपले जे शेंगदाणे आहेत हे छान असे कडक येतील. म्हणून आपण इथे जेव्हाही गॅस बंद करू तेव्हा लगेच आपल्याला याच्यातले शेंगदाणे काढायचे नाही. तर इथे बघू शकता आपले शेंगदाणे छान असे भाजून तयार आहे. आता आपण हे शेंगदाणे याच प्रकारे असे पाच ते दहा मिनिट याच्यामध्ये असेच ठेवून देऊ. तर इथे आता आपले शेंगदाणे छान असे भाजून तयार आहे. आता आपण एक चाळणी घेऊया आणि त्या चाळणीमध्ये अशा प्रकारे आपण शेंगदाणे काढून घेऊया. आता आपण चाळणीमध्ये पूर्णतः शेंगदाणे काढल्यानंतर आता हे शेंगदाणे जे आहे ते चाळून घेऊया, जेणेकरून आपण जे मीठ आहे ते आपलं खाली निघेल व शेंगदाणे मात्र इथे शिल्लक राहतील. शेंगदाणे छान असे चाळले की आपल्याला थोडं याला अशा प्रकारे पाकडूनसुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेले शेंगदाण्याचे जे साल आहे ते असे बाजूला निघेल. इथे बघू शकता छान आपले खारे शेंगदाणे घरच्या घरी तयार आहे. ही आहे आपली शेंगदाण्याची पहिली पद्धत. आता आपण एका वाटीमध्ये अशा प्रकारे हे शेंगदाणे काढून घेऊया. आता आपण खारे शेंगदाण्याची दुसरी पद्धत पाहूया. तर इथे बघू शकता मी अर्धा वाटी इथे साधे शेंगदाणे घेतलेले आहे. आता आपल्याला खारे शेंगदाणे बनवताना लाल शेंगदाणे वापरायचे नाही, तर जे आपले साधे शेंगदाणे आहे तेच इथे वापरायचे आहे. आता एकीकडे आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि पाणी छान असं उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्या मिठालासुद्धा छान अशी उकळी फुटू द्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे शेंगदाणे जे आहे हे या गरम पाण्यात किंवा उकळीच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. उकळीच्या पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे तिथपर्यंत उकळायचे आहे जिथपर्यंत की हे शेंगदाणे पूर्णतः वर येणार नाही. तर तुम्ही बघू शकता उकळीच्या पाण्यामध्ये टाकता क्षणी हे शेंगदाणे अशा प्रकारे वर यायला लागलेलं आहे. जेव्हा पूर्णतः शेंगदाणे वर येतील तेव्हा समजायचं की आपले शेंगदाणे छान असे उकडून तयार आहे. हे पूर्णतः शेंगदाणे उकडण्यासाठी इथे आपल्याला दहा मिनिटं लागतात. तर इथे बघू शकता आपले जे शेंगदाणे आहे ते छान असे उकडून झालेले आहे. आता शेंगदाणे उकडल्या कारणाने काय होईल, जे मीठ आहे ते आपल्या शेंगदाण्याला छान असं लागल्या जाईल. आपल्याला पूर्णतः हे शेंगदाणे छान असे उकडून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला याच्या पूर्ण शेंगदाणे वर आल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन अशा याच्या उकड्या आपल्याला काढून घ्यायच्या. तिथे बघू शकता आपले जे शेंगदाणे आहे ते छान असे उकडून झालेले आहे. आता आपण याचा गॅस बंद करून घेऊया. पूर्णतः गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला या प्रकारे हे जे शेंगदाणे आहे ते एका चाळणीत काढून घ्यायचे आहे, जेणेकरून याचं जे पाणी आहे ते आपल्याला बाजूला करायचं आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला करायचं आहे. आता पूर्णतः शेंगदाण्यातलं पाणी बाजूला करेपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः जे शेंगदाणे आहे ते वेगळे करून घेतलेले आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये जे मीठ आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. ते जे मी आधी मीठ वापरलं होतं तेच मी इथे घेतलेलं आहे आणि गॅस मी चालू केलेला आहे आणि मीठ छान असं गरम करून घेणार आहे. आता मी ज्या दोन तुम्हाला शेंगदाण्याच्या ज्या पद्धती दाखवल्या आहेत त्यापैकी तुम्ही तुमच्याकडे कोणती पद्धत वापरता ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता मीठ छान असं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने या शेंगदाण्याला अशा प्रकारे परतत राहायचं आहे. तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत की हे शेंगदाणे आपलं मीठ सोडत नाही तोपर्यंत. म्हणजे आपल्याला या मिठामध्ये हे शेंगदाणे जे आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. आपण आधी जो व्हिडिओ पाहिलेला आहे किंवा आधी जी आपण पद्धत पाहिलेली आहे त्या पद्धतीमध्ये आपण जे शेंगदाणे आहे ते उन्हामध्ये वाळून घेतलेले होते, पण आता आपण उन्हामध्ये न वाळवता हे शेंगदाणे या प्रकारे ओलेच आपण याच्यामध्ये छान असे खमंग भाजून घेणार आहे, जेणेकरून आपले जे खारे शेंगदाणे आहे ते आपण अशा प्रकारे सुद्धा नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपले जे शेंगदाणे आहे ते मीठ सोडायला लागलेलं आहे, म्हणजेच आपले शेंगदाणे बऱ्यापैकी इथे भाजायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे शेंगदाणे तिथपर्यंत भाजायचे आहे जिथपर्यंत की हे शेंगदाणे छान असे कडक येत नाही किंवा खमंग बनत नाही तोपर्यंत. आता बघा आपण जे खारे शेंगदाणे घरी बनवतो ना त्याची चव जे आहे ते पूर्णतः जे आपण विकत खारे शेंगदाणे आणतो तशीच बनते किंवा आपण जे बसमध्ये जाताना जे विकत घेतो तशा आपले खारे शेंगदाणे बनून तयार होते. म्हणून बाजारातून विकत न आणता किंवा बसमध्ये जातानासुद्धा आपण अशा प्रकारे खारे शेंगदाणे बनवून आपल्यासोबत नक्कीच नेऊ शकतो. तर इथे बघू शकता आपले जे शेंगदाणे आहे ते छान असे भाजायला सुरुवात झालेली आहे. कधी कधी काय होतं की आपली जे हिमोग्लोबिन आहे ते कमी व्हायला लागतं आणि डॉक्टर आपल्याला शेंगदाणे खायला सांगतात, तेव्हा आपण कच्चे शेंगदाणे बिलकुलच खाऊ शकत नाही, तेव्हा आपण अशा प्रकारे खारे शेंगदाणे भाजून नक्कीच खाऊ शकतो. म्हणून तुम्ही अशा प्रकारे शेंगदाणे तुमच्याकडे नक्की बनवा. तर इथे बघू शकता आपले जे खारे शेंगदाणे आहे ते छान इथे भाजून तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला या मिठामध्ये अशाच प्रकारे हे शेंगदाणे पाच ते दहा मिनिटं परतत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे गरमाट आहे किंवा जो आपल्या शेंगदाण्यामध्ये जो ओलावा आहे तो पूर्णतः निघून जातील. तर इथे बघू शकता आपले शेंगदाणे छान असे भाजून तयार झालेले आहे. आता आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि चाळून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला चाळून घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याला या शेंगदाण्यामधलं मीठ जे आहे ते बाजूला करून घ्यायचे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः जे शेंगदाणे आहे ते अशा प्रकारे चाळून घेत आहे. खूप मस्त आणि चवीला चविष्ट तसेच खूप खमंग व खुसखुशीत असे शेंगदाणे घरच्या घरी आपण नक्कीच बनवू शकतो. नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता हे दुसरे जे शेंगदाण्याची पद्धत आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि इथे तुम्ही शेंगदाणे बघू शकता. आता बघा, हे जे शेंगदाणे आहे ते आपण उकळून घेतलेले शेंगदाणे आहे आणि हे जे शेंगदाणे आहे ते उन्हामध्ये वाळून घेतलेले शेंगदाणे आहे. दोन्ही खारे शेंगदाणे चवीला एकसारखेच झालेले आहे, फक्त कलर मात्र चेंज झालेला आहे. अशा प्रकारच्या ज्या खारे शेंगदाण्याच्या दोन पद्धती आहेत त्या मी आज तुम्हाला दाखवलेल्या आहे. त्या दोन्ही पद्धती तुम्ही कधी बनवल्या का किंवा अशा प्रकारे तुम्ही खारे शेंगदाणे कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. Priti khandar recipes या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडनं असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.